रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे रस्ताकडच्या खड्ड्यात पडून दुचाकीस्वार जागेच मृत्यू झाल्याची घटना दत्तवाड घोसरवाड या रस्त्यावर रात्री घडली आहे रोहित राजू सावळे वर्षात राहणार खिद्रापूर असं मृत व्यक्तीचं नाव आहे घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दत्तवाड घोसरवाड रस्त्यावर खुंबारे मळा येथे रात्री बोरगाव येथून खिद्रापूरकडे दुचाकी के ए तेवीस ई एच एकाहत्तर छप्पन्न यावरून रोहित जात होता त्याला दत्तवाड घोसरवाड दरम्यान असणाऱ्या रस्त्याचा अंदाज आला नाही त्यामुळे तो दुचाकीसह रस्त्याकडेच्या खड्ड्यात कोसळला गाडी खड्ड्यात असणाऱ्या दगडावर आदळल्याने तो उडून समोरील दगडावर पडला त्यामुळे त्याच्या चेहरा व डोक्याला जोरदार मार लागला व त्याचा जागीच मृत्यू झाला सदर घटना पहाटे फिरायला आलेल्या नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर घौसरवाडचे पोलीस पाटील यांना सांगितली त्यानंतर कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन जागेवर पंचनामा करून मृतदेह कुरुंदवाड येथील सरकारी दवाखान्यात शविच्छेदन करण्यासाठी पाठवला रोहित हा बेंगलोर येथे नोकरीस असून बोरगाव येथे बहिणीला भेटण्यास गेला होता रात्री जेवण करून तो खिद्रापूरला जात होता मात्र वाटेतच अपघातात त्याचा मृत्यू झाला